बया, काम करू करून पाक माझं वजन कमी होऊन झालंय, नुसतं मरागत जर झाले मी. बाया म्हणायला, तुला काय खाती का पिती का नाही तू, नुसतं काटीवाणी झाले, हाडकुळी झाले. आणि ही सासू म्हणणारी पण एवढं काम लावती मला, मुरणाचं काम, सकाळी उठायचं, झाडायचं, पुसायचं, हागल्याला न मुतल्याला न लेकरांचं धुवायचं, लतान कपडेन भांडीन झाडणं पुसणं, लईच माझ्या मागे याप. आणि अजून लईच काम, काय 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 काय, नुसता नाकात जीव आलाय काम करू करून करू करून. काय करू, मला काय खायला सुद्धा नुसतं तोंडाची चव उडाली. पहिलं किती खायला आणून आणून द्यायचे. हे पण माझे टकले, त्यांना पण काय झालंय की पहिलं नुसतं माझ्या पोटात माझा टोग्या होता तेव्हा किती खाया आणून द्यायची. मी काय जर एखादा शब्द तोंडातला अशी सोडले का फक्त मला हे पाहिजे ते पाहिजे, मला लगेचच आणून द्यायचे. आताच काय झालंय काय माहिती, माझ्या सासूची माग किरकिर किरकिर, नुसतं वज उचलून उचलून तर माझा जीव नुसता आता नाकात आलाय असा. पाण्याला जावं लागतं 1 किलोमीटर भर लांब. आता उन्हाळ्याचे दिवस, पाणी पण नाही काय नाही, हिरीहून आणावं लागतंय लय लांब जाऊन. एक घागर घ्यायची डोक्यावर, एक घागर घ्यायची कमरेला. हं? एवढं काम करा मी एक यांना फुकटची नोकराणीच भेटली. माझे आई बापा चांगले नव्हते की असल्या घरात दिलं ग माय. हं? तसे म्हटलं तर मी पण कुठं लय काम करून थकली नाही हं, पण काम ते पण करायचं मुळावरच आलाय. खायलाच भेटना गेलाय, पाक तोंडाची चव गेली. आता काय करावं तेच समजना. आयडिया, मी पण आता एक आयडिया करते. मी पण काय करते, मुद्दा मला दिवसच गेलेत म्हणून सांगते. हा, आणि मला हे खावं वाटते, मला ते खावं वाटते. आमच्या टकल्यांना सांगते मला हे आणा ते आणा, म्हणजे सगळंच आणतील ते मला खायला. आणि मग सगळ्या इच्छा पूर्ण करतील माझे आणि काम पण लावणार नाहीत. आणि सासू म्हणणारीचं पण तोंड बंद होईल जरा. हं? आणि लास्टला जर ते लेकरू दाखवच म्हटलं तर मग काय करू? तवाच तवा बघता येईल, पण तेवढं तोपर्यंत तरी 4-5 महिने तरी आईश करेल की मी. पण तवाच तवा बघता येईल, काय तर म्हणून टाकेल, काय तर झालं गेलं म्हणून. पण खायला पियाला सगळं मिळल. वज पण डॉक्टरांनी मला सांगितलंय, म्हणते वज उचलू नको, इकडले घागर तिकडं करू नको. पाण्याचं एक टेन्शन जात आहे तर त्या 1-1.5 किलोमीटर विहिरीला जाऊन पाणी आणायचं, नुसतं नाकात इथं जीव आलाय, जीव. लय वैताग आलाय पाण्याचा. आता पाण्याचं तर विषयच क्लोज, वजाचं विषयच क्लोज. आता काम काय काम काय काम, स्वयंपाकाचं काम. आता मुद्दाम नाटक करते मी. आता मुद्दाम नाटक कशी करणार? स्वयंपाक करताना भाकऱ्या थेपताना पण म्हणणार, बया मला हे लईच वास यायले आणि मला काय भाकऱ्या करूच वाटाना, उगच व्याक करणार, म्हणजे कसं भाकऱ्यापासून सुटका. भाजी पण फोडणी देताना अशीच करणार. म्हणजे ना मला वास येते असं असतेच ना गरोदरपणात, असं काय पण वास आला की बायांना तसं करू वाटत नाही तसं. आणि मुद्दाम मला खाऊ वाटतंय म्हणणार. आणि आता आंबे पण आलेत आणि आंबट आंबट आंबे आणायला लावते, चिंचा आणायला लावते, खाते मस्तपैकी. त्याला आंब्याला असं मीठ मिरची वरनं मिरची पावडर तिखट ते टाकते आणि अशी कच्चा कच्चा त्याला असं चिंबून खाते. बाया तोंडात पाणी आलं गे माय, तोंडाला पाणी सुटलं आंब्याचं नाव काढताच. आंब मागवते, बकऱ्याचं मटण मागवते किलो 2 किलो आणि खाते मस्त रगडा मारते. 2-4 भाकऱ्या चांगल्याच वडते. आता नुसतं माझ्या हाडच राहिलं, नुसतं हाडच राहिलं, काय करावं. आणि बाकी तर काम चुकलं, खाय प्याय भेटल, मस्त आहे. आणि जेव्हा ते म्हणतील लेकरू द्याच तेव्हा काय तर भाना करेलच मी, हाय का नाही बराबर. आणि दवाखान्यात जर सोनोग्राफीला नेलं तर मग आयडिया, मी काय म्हणणार, आमच्या आईकडं सोनोग्राफी करून आली म्हणणार आणि पहिल्या आहे त्या टोग्याच्या सोनोग्राफी केलेला त्याच रिपोर्ट दाखवणार. आयडिया आयडिया. आमचे टकले हे मला लय पुरवतात असे खायला. माझे डोहाळे, डोहाळेच म्हणतात ना ते, मला जर काय पण पहिला पण टोग्याच्या वेळेस आमचे टकले कसे करायचे, मी काय म्हटलं का हे आणा ते आणा खायला आणायचे. आता मनुकं पण मागवते किलोभर, मनुकं पण लय खाऊ वाटायलेत मला, यावर्षी खायलाच भेटले नाहीयेत. आंबे मनुके मस्तपैकी बकऱ्याचं मटण फिटन चांगलंच वडते. आता कामच करणार नाही, आता 4 महिने नुसतं घरात पलंगावरती पडूनच राहणार आहे मी. तसल्या बाबतीत लय डोकं मला. आता बघा या सासू म्हणणाऱ्याला कसं दाखवते बराबर छिचका माझा. नुसतं काम करू करून जीव वैतागला की माझा. नुसतं काम, नुसतं काम, नुसतं काम, माझं स्वतःकडे लक्ष सुद्धा द्यायला वेळ भेटेना मला. कशी दाढी पण येते, मिशा पण येते, याला काय करावं, खुरप्यानं खुरपते. आता उठते खुरपा आणते. ए टोग्या खुरपा आण रे एक, जा बरं पळ, खुरपा आण बाबा, हे सगळं खुरपून घेते. माझ्या स्वतःकडे लक्षच द्या मला भेटेना बाई. ओ मी कशी फुलासारखी फुल गुलाबाची कळी आहे कळी, आणि नुसतं काम करू करून करू करून झेंडूचा फुल झाले मी, झेंडूचा, हा झेंडूचा. तर चला मग आता करते मी तयारी नाटकाची. तुम्ही सांगू नका हो कुणाला, नाहीतर मग बघा तुमची माझी कट्टीच. मग सांगायचं नसतंय असल्या आपल्या पर्सनल गोष्टी लोकांपर्यंत पोचवायच्या नसत्यात. तर चला मग घ्या काळजी, बाय बाय.